अक्षय तृतीयेला असे दान केल्याने लक्ष्मी कायमची स्थिर राहील. नंबर 1, अक्षय तृतीयेला दही भात दान करावे. नंबर 2, पितरांच्या तर्पण केल्याने घरातील गरिबी निघून जाते. नंबर 3, धान्याचे दान केलेले मृत्यूपासून रक्षण होते. नंबर 4, विद्यार्थ्यांनी दही दूध दान करावे. विद्यार्थ्यांना करिअरमध्ये यश मिळते. नंबर 5, अक्षय तृतीयेला वस्त्र म्हणजे कपड्यांचे दान केल्याने घरातील आजारपण दूर होते. गोरगरिबांना या दिवशी वस्त्र दान करावे. नंबर 6, अक्षय तृतीयेला कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, मान सन्मान मिळतो, प्रतिष्ठा वाढते. नंबर 7, विड्याचे पान दान केल्याने नंबर 8, गादी किंवा चटई दान केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते.